जरांगे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच भुजबळांना देखील शिव्या देतात. काय ही महाराष्ट्रातील नवी संस्कृती? मंत्री छगन भुजबळ. मनोज जरांगे यांनी महसूल अधिकारी, एस पी या अधिकाऱ्यासह मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री व छगन भुजबळ यांना देखील शिव्या देत असून आता महाराष्ट्रात नवीन संस्कृती उदयास आली असल्याची प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला दौऱ्यावर आले असताना दिली आहे. लोकसभेचे जागा वाटप महायुतीच्या बैठकीत ठरेलच, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चार जागांवर दावा करणारच. शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या राष्ट्रवादीला मिळणं अपेक्षित आहे, असे देखील भुजबळ म्हणाले आहेत.
असं आणि आता जे चालू आहे असं वाटतंय का तुम्हाला? जे
काय त्याच्यात विशेष तुम्हाला काय वाटतं? आता एवढे मराठा समाजाचे नवोदित नेते जे आहेत म्हणून जरांगे, त्याने तर तिथले असलेले जे आहेत महसूल आयुक्त, एस पी, कलेक्टर सगळ्यांना म्हटलं भाडखाऊ आहे तुम्ही. आलं नाही का, वाचलं नाही का, ऐकलं नाही का तुम्ही, का परत ढोंग करता तुम्ही पण?
नाही ऐकलं ना सर,
आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना, अजितदादांना, फडणवीसला, छगन भुजबळला आईवरून शिव्या दिल्या, ऐकल्या की नाही सगळ्यांनी? मग आता एवढे मोठे नेते काय ते आई बहिणीवरून शिव्या देत आहेत मुख्यमंत्र्यांपर्यंत, तर बाकीच्यांचं काय घेऊन बसलं? आता एक नवीन संस्कृती महाराष्ट्रामध्ये उदयाला येत आहे
शिवीगाळ करण्याची
असंच म्हणायचं ना.
ते तुमच्यावर तर सतत म्हणजे एकेरी उल्लेख करणं किंवा तुम्हाला टार्गेट करणं हे सध्या आज आजही सुरूच आहे.
त्याची ते संस्कृती आहे ती. आणि तो नेता आहे आता मोठा, तो तिथेच झोपणार आणि तिथून सांगणार की हे करा, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, नाही तर परत उपोषण, ताबडतोब आम्ही धावाधाव होणार. तर काय चाललंय काय इस? आणि काय दु दुकानं बंद करा, त्या गाड्या जाळा, हे काय बनाना रिपब्लिक आहे काय? काय टोळ्यांचं राज्य आहे काय? काही देशांना जाणून असं आहे की जी टोळी जी आहे प्रमुख दादागिरी करते तिचं राज्य चालतं तिथे, त्या बनाना रिपब्लिक. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार अस्तित्वात आलेलं लोकशाहीचं महाराष्ट्र राज्य आहे. ते मंत्र्यांनीसुद्धा आणि पोलिसांनीसुद्धा हे दाखवून दिलं पाहिजे, कायद्याच्यापेक्षा कोणी मोठा नाही. आणि कायदा जर कोणी हातात घेत असेल तर पोलिसांनी त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. तो लहान नेता ना मोठा नेता ना या समाजाचा ना त्या समाजाचा हा काही मुद्दा येत नाही.
चार दिवसानंतर पुन्हा पाणी घेतलं.